नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो आहे आर टी ई म्हणजेच राईट टू एज्युकेशन या अंतर्गत आपला व्हिडिओ असणार आहे आजचा. तर या आर टी अंतर्गत लहान मुलांना मोफत शिक्षण दिलं जातं, तर त्या संदर्भामध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत. आणि यासाठी तुम्ही फॉर्म कसा भरायचा आहे, त्याचबरोबर वयाची अट काय आहे, यासाठी कागदपत्रे कुठले लागणार आहेत आणि याची प्रोसेस काय असणार आहे आणि याचा कालावधी किती आहे फॉर्म भरण्याचा, त्या संदर्भात आज आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. यामध्ये यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये मुलांना मोफत शिक्षण दिले जाते आणि तुम्हाला कुठलीही फीस भरायची आवश्यकता नाही. जर तुमच्या मुलांना मोफत शिक्षण घ्यायचं आहे तर या ॲडमिशनची प्रोसेस म्हणजे आर टी ई ॲडमिशनची प्रोसेस जी आहे, म्हणजे याचा कालावधी जो कधी सुरू होणार आहे, ते फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, तर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून याचे फॉर्म सुरू होणार आहे. तर सत्तावीस जानेवारी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत हे फॉर्म तुमच्याकडून स्वीकारले जाणार आहेत. तर या अंतर्गत तुम्ही फॉर्म भरू शकता. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर या जी नोटीस आली त्या नोटीसची पी डी एफ सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर अगोदर ती पी डी एफ डाउनलोड करा, त्यानंतर ती पी डी एफ पूर्ण वाचा, त्याच्यामधली माहिती सविस्तर वाचा जर तुमच्या मुलांना मोफत शिक्षण हवं असेल तर. कारण का माझ्याकडनं एखादा पॉईंट चुकून राहिला तर परत तुम्हाला प्रॉब्लेम नको, त्यामुळं ती पी डी एफ पहिले एकदा वाचा, त्याच्या त्याच्यानंतर ती प्रोसेस करा. त्याचबरोबर ऑनलाईन जो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे त्याची सुद्धा मी पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि ह्याचे फॉर्म ऑलरेडी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेले आहेत आणि हे फॉर्म तुम्हाला सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत भरायचे आहेत. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती मी दिलेली आहे, ती पण पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. तर यामध्ये मध्ये महाराष्ट्र शासन प्राथमिक संचालन तर्फे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही नोटीस काढण्यात आलेली आहे, जी माहिती तुम्हाला मी आत्ता सांगतेय. यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस शिक्षण शिक्षण अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकांसाठी पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया या अंतर्गत राबवली जाणार आहे. आर टीमध्ये अनुदानित शाळा, विना अनुदानित शाळा, कॉर्पोरेशन शाळा अशा शाळा या आर टीमध्ये येतात. यामध्ये मी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख सुद्धा सांगितलेली आहे. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस तुम्ही पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये वंचित घटक समाविष्ट आहे, त्याचबरोबर तसेच ओ बी सी आणि ओपन कॅटेगरी यांच्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या मुलाला शिक्षण या अंतर्गत देऊ शकता. पण ओपन ओपनला जे आहे ते उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि त्याचं उत्पन्न म्हणजे जर तुमच्याकडे ओपनसाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे तर त्या उत्पन्नाचा दाखला तो तुमचा एक लाखाच्या आतच पाहिजे, तरच तुम्ही या शिक्षणाचा तुमच्या मुलांना लाभ देऊ शकता. उत्पन्नाचा दाखला मी सांगितलं, त्याचबरोबर ते लोक आर्थिक दुर्बल सुद्धा असले पाहिजेत. म्हणजे उत्पन्नाचा दाखला एक लाखाच्या आत पाहिजे आणि आर्थिक दुर्बल सुद्धा हवे आहेत, त्यानंतरच तुम्ही या शिक्षणाचा तुमच्या मुलांना लाभ देऊ शकता. जेव्हा तुम्ही अर्ज भराल त्यावेळेस तुम्ही कुठल्याही दहा शाळांची निवड करू शकता त्या ऑनलाईन ॲप्लिकेशन म्हणजे जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज करणार ना त्यावेळेस तुम्ही तुमच्या परिसरातील कुठल्याही दहा शाळा ह्या तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. जेव्हा तुम्ही अर्ज कराल त्यावेळेस तुमच्या घराचं आणि त्या शाळेचं अंतर किती आहे ते पण तुम्ही चेक करायचं आहे गुगल मॅपवर आणि त्याप्रमाणे तो फॉर्म भरायचा आहे. म्हणजे तुम्ही सर्च करायचं आहे की त्या शाळेपासून ज्या तुम्ही शाळा निवडलेल्या आहेत त्या शाळेचं अंतर आणि तुमच्या घराचं अंतर किती आहे हे तुम्ही स्वतः सर्च करून गुगल मॅपवर त्या ठिकाणी ते तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा या या अगोदर जर तुम्ही आर टी अंतर्गत ॲडमिशन घेतला असेल कुठल्याही शाळेत शाळेमध्ये तर तुम्हाला परत या आर टी अंतर्गत प्रवेश दिला जाणार नाही. या ठिकाणी तुम्हाला एकाच वेळेस प्रवेश मिळत असतो, याची सुद्धा तुम्ही नोंद घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की जेव्हा तुम्ही अर्ज कराल या आर टी अंतर्गत त्यावेळेस तुम्हाला एकच अर्ज करायचा आहे. तुम्ही एक दोन तीन चार असे कितीही अर्ज करू शकत नाही, तुम्हाला एकच अर्ज करायचा आहे. आणि ज्यावेळेस या अर्जाची छाननी होईल आणि ज्यावेळेस ती लॉटरी त्या ठिकाणी चालू होईल, जेव्हा तुमचा जर नंबर त्या लॉटरीमध्ये लागला तर त्या संदर्भात तुम्हाला जी काय आहे ती सूचना दिली जाईल जेव्हा तुमचा फॉर्म सिलेक्ट होणार त्या ठिकाणी, बरोबर. ही अशी सगळी प्रोसेस असते त्या ठिकाणी. जर तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज त्या ठिकाणी भरले तर तुमचा एकही अर्ज हा त्या ठिकाणी पाहिला जाणार नाही आणि त्या संदर्भात तुम्हाला कुठलीही माहिती दिली जाणार नाही किंवा तुमचा फॉर्म जो आहे तो पात्र सुद्धा होणार नाही, याची सुद्धा तुम्ही नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही जेव्हाही अर्ज ऑनलाईन भराल त्यावेळेस तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट्स हे त्या ठिकाणी अपलोड करायचे नाहीत. लक्षात ठेवा, तुम्ही कुठलेही डॉक्युमेंट्स अर्ज करते वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे नाहीत. ते डॉक्युमेंट जेव्हा तुमचा अर्ज हा सिलेक्ट होईल, तुमची तुमच्या मुलाची निवड होईल शिक्षणासाठी, त्यावेळेस ज्या कुठल्या शाळेमध्ये त्याची निवड होईल त्या ठिकाणी त्या शाळेत जाऊनच तुम्हाला ते सर्व डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत, जे काही डॉक्युमेंट्स मी आता पुढे सांगणार आहे. किंवा अजून कुठले वेगळे डॉक्युमेंट्स लागले तर तुम्हाला तशी शाळा पण माहिती देईल की अजून कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते. बाकी मी तर तुम्हाला या ठिकाणी सांगणारच आहे, पण कुठलेही डॉक्युमेंट्स ऑनलाईन भरायचे नाही. जर तुमच्या मुलाचा तुमच्या विद्यार्थ्याचा जर नंबर लागला त्या शाळेत तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ते सर्व डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत आणि यासाठी एकही रुपया तुम्हाला द्यायची आवश्यकता नाही. आता यामध्ये कागदपत्र कुठले लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगते, मी थोडं बघून पण सांगत आहे कारण का कुठलेही डॉक्युमेंट्स राहायला नको. याच्यामध्ये तुम्हाला लागणार आहे निवासी पुरावा. निवासी पुरावा म्हणजे काय, तुम्ही ज्या ठिकाणी राहता रहिवासी पुरावा. तुम्हाला रहिवासी पुराव्यामध्ये जो ॲड्रेस प्रूफ आहे तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं जे आहे ते रॅशन कार्ड लागणार आहे, लाईट बिल चालणार आहे किंवा मग तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन असेल तर ते चालणार आहे, लाईट बिल चालणार आहे. त्यानंतर तुमचं जर फोनचं बिल असेल बरोबर तर ते चालणार आहे किंवा तुमच्या घराची जी घरपट्टी असते ते पण चालणार आहे किंवा टॅक्स पावती असेल तुमच्या घराची तर टॅक्स पावती सुद्धा चालणार आहे. यापैकी कुठलंही एक तुम्हाला चालणार आहे जे तुमचा रहिवाशी पुरावा असेल तो. त्याच्यामध्ये दुसरा जो आहे तुमच्या जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुलाचा जन्माचा दाखला सुद्धा लागणार आहे. म्हणजे जे कोणी मुलगा आपला ॲडमिशन घेणार आहे त्याचा जन्माचा दाखला सुद्धा लागणार आहे. मग तो ग्रामपंचायतमध्ये असू द्या किंवा मग कॉर्पोरेशनमध्ये असू द्या किंवा नगरपालिकेचा असू द्या, कुठलाही असो जन्माचा पुरावा म्हणजे जन्माचा दाखला सुद्धा त्या ठिकाणी लागणार आहे. जे डॉक्युमेंट सांगितले ते लिहून घ्या किंवा मग तुम्ही पीडीएफ सुद्धा पाहू शकता. मी पीडीएफ दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर हे डॉक्युमेंट झाले. त्याचबरोबर दुसरं जे मुद्दा आहे तो आहे सामाजिक वंचित वर्गातील जे लोक मुलं जे मुलं असतील त्यांच्या पालकांचा जातीचा दाखला सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. आणि हा जो जातीचा दाखला आहे तो बाहेर म्हणजे समजा तुम्ही आता महाराष्ट्रातून जर पर परराज्यामधला असाल आणि तिथला तुम्ही जातीचा दाखला दिला तर चालणार नाही. हा जातीचा दाखला तुम्हाला महाराष्ट्रातलाच हवा, हे पण लक्षात घ्या. महाराष्ट्रात महाराष्ट्रातीलच पालकाचा जातीचा दाखला तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जे ओपनमध्ये येतात त्यांना उत्पन्नाचा दाखला ना दाखला लागणार आहे. म्हणजे जे लोक उत ओपनमध्ये येतात त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि तो दाखला तुमचा एक लाखाच्या आतच पाहिजे. आता ह्याच्यामध्ये तुमचा जो उत्पन्नाचा दाखला जो आहे कालावधी जो मी सांगते तो असा आहे की दोन हजार दोन हजार तेवीस चोवीस मधलाही तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल तरी चालेल किंवा मग दोन हजार चोवीस पंचवीस मधला जरी तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल तरी चालणार आहे. आणि आता ह्या दाखल्यामध्ये जे आहे ते काही कॅटेगरी त्यांनी दिलेल्या आहेत उत्पन्नाच्या दाखल्याच्या. त्याच्यामध्ये अशा आहेत की तुमची सॅलरी स्लिप म्हणजे तुम्ही जे काही तुम्हाला पेमेंट मिळत असेल त्याची जर स्लिप पावती असेल तुमच्याकडे सॅलरी स्लिप ते पण चालणार आहे किंवा मग कंपनीचं किंवा मग मालकाचे मालकाचा दाखला सुद्धा चालणार आहे की तुमचं उत्पन्न एवढं आहे. म्हणजे मालकाने जर लिहून दिलं की बाबा ह्या व्यक्ती माझ्याकडे काम करतो आणि याच्याकडे माझ्या याच्याकडे याला या व्यक्तीला माझ्याकडून एवढं एवढं पेमेंट दिलं जातं, म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न जे काही असेल ना ते मालकाने जरी लिहून दिलं की यांना वार्षिक उत्पन्न माझ्याकडून एवढं आहे तरी चालणार आहे. उत्पन्नाचा दाखला कुणाला जे आर्थिक दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठीच हा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. त्याचबरोबर एस सी एस टी साठी उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. जर दिव्यांग मुलं असतील आणि दिव्यांग मुलांना जर हे शिक्षण घ्यायचं असेल तर ते दिव्यांग आहेत याचा पुरावा म्हणजे प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे आवश्यक आहे. त्याचबरोबर ते चाळीस टक्के दिव्यांग असले पाहिजेत, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर दिव्यांग मुलांना किंवा दिव्यांग किंवा अपंग जे आपण म्हणतो तसं जर ते चाळीस टक्के अपंग असले पाहिजेत आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे ते दाखला सुद्धा किंवा प्रमाणपत्र सुद्धा हवं आहे की ते दिव्यांग आहेत याचं.
जे अनाथ असतील तर त्या संदर्भात जे काही डॉक्युमेंट्स असतील तर ते सुद्धा लागणार आहेत, ते अनाथ आहेत म्हणून जर त्या अनाथ मुलांना शिक्षण घ्यायचं असेल तर, बरोबर. तर ही सुद्धा माहिती खूप महत्त्वाची आहे. आता ह्याच्यामध्ये जी वयाची अट आहे ती अशी आहे, जर तुमच्या मुलाला ज्युनियर के जीला ॲडमिशन घ्यायचं आहे तर तुमचा मुलगा कमीत कमी चार वर्ष वय पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त पाच वर्ष पाच महिने अशा पद्धतीने ते वय त्याचं पूर्ण पाहिजे जर त्याला ज्युनियर ज्युनियर के जीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर. त्याचबरोबर सिनियर के जीसाठी ॲडमिशनची अट काय आहे तर ती हा म्हणजे पाच वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त सहा वर्ष ते पाच महिन्यापर्यंत तुम्ही ज्युनियर के जीला ॲडमिशन घेऊ शकता. त्याचबरोबर पहिलीसाठी काय वय वयाची अट आहे तर सहा कमीत कमी सहा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त सात वर्षे पाच महिने पूर्ण हवे आहे जर पहिलीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर. या संदर्भात मी सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. अजून काही तुम्हाला जर याच्यात माहिती हवी असेल, काही समजलं नसेल तर अवश्य कमेंट करा, कमेंटद्वारे तुम्हाला उत्तर दिलं जाईल किंवा ह्याच्यावरती अजून वेगळा व्हिडिओ तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ सुद्धा शेअर केला जाईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ऑन ऑनलाईन अर्ज करताना कुठलेही डॉक्युमेंट द्यायचे नाहीत. लॉटरीद्वारे जर तुमचा नंबर लागला तर जी काही शाळा तुमची त्या ठिकाणी ज्या शाळेत तुमच्या मुलाची निवड होईल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते सगळे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तिथे जमा करायचे आहेत. एक मुद्दा. दुसरा मुद्दा, या या आर टी ई संदर्भात जी काही पी डी एफ आहे ती सुद्धा मी या ठिकाणी नमूद केलेली आहे. ती पी डी एफ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली दिलेली आहे. त्याच्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, कोण ॲडमिशन घेऊ शकतं, कोण नाही घेऊ शकत, शाळा कशा असतील, कुठल्या असतील, वयाचे अट काय आहे, सर्व काही माहिती त्या पी डी एफमध्ये आहे. ती पी डी एफ सुद्धा डाउनलोड करा, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन एकदा चेक करा आणि सर्व माहिती डिस्क्रिप्शनमधून त्या पी डी एफमध्ये दिली ना ती पी डी एफ वाचा, त्यानंतरच ऑनलाईन अर्ज करा. सर्व माहिती घेतल्याशिवाय कुठलेही अर्ज करू नका. अगोदर माहिती घ्या आणि मग अर्ज करा. या संदर्भात सविस्तर मी माहिती सांगितली. जसं मी बोलले की अजून काही समजलं नसेल तर अवश्य कमेंट करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.